नमस्कार मित्रांनो, आदेश बांदेकर व सुचित्रा बांदेकर यांचा पुत्र सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच लग्नाबाबतचे फोटो सोशल मीडियावर त्यांनी शेअर केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोहम बांदेकरच्या लग्नाची चर्चा सर्वत्र होती. परंतु आता त्याच्या चर्चेवर पूर्णविराम लागला आहे. सोहमची बायको व बांदेकर घराण्याची सून कोण असा प्रश्न चाहत्यांना पडला होता. चाहत्यांच्या याच प्रश्नाचं उत्तर देत सोहम बांदेकरने त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. सोहमने पूजा बिरारीसोबत प्रेमात असल्याची कबुली दिली आहे. सोहमने पूजाच्या या फोटोवर हार्ट इमोजी कमेंट केली आहे. त्यावर लव्ह व हार्ट इमोजी पोस्ट करत पूजाने त्याच्या कमेंटला रिप्लाय दिला आहे. यावरूनच असे दिसून येते की सोहम व पूजाने त्यांच्या प्रेमाची बातमी दिली आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पूजाने मंजिरीची भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर साधना व स्वाभिमान, शोध अस्तित्वाचा या मालिकांमध्ये काम केलं आहे. तर तुम्हीही या दोघांचं लग्न पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच कलाकारांविषयीच्या खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.